थंबनेल बघून आला याचा अर्थ हा विषय तुमच्या बी जिव्हाळ्याचा आहे बरं का. आणि त्याचं काय ना, सध्या आमच्या गावात समजा माणसांच्या तोंडात एकच नाव जबरदस्त गाजतंय, इनोव्हा. वय वय, तेच ते टोयोटाचं चारचाकी रत्न. आता बघा, हल्ली कुणाचं बी लग्न असू द्या, बारसा असू द्या, साखरपुडा असू द्या किंवा मग आपला नुसता बाजारहाट, लोक बघतात की गाडी कुठली. आणि जर मंडळी इनोव्हा असेल तर मान शंभरपट वाढलाच म्हणून समजा. आणि ही गाडी म्हणजे गावातली शान हो. ती साधी दिसली तरी मान आपोआप वर जाते. आणि एकदम रुबाबदार अशी गाडी, दरवाजाचा आवाज असा की जणू काय वाटतं बुलेट प्रूफच आहे. आत बसलं की एकदम मोकळं ढाकळं, पाय मोकळं, जागा आईस पैस आणि सीट तर अशी मोहमो ना की पार म्हशीच्या गादीवानीच वाटतात बघा. आता त्या मंडळी गाडीत मागं बसा नाहीतर पुढं बसा, लय जाग वाटतं बघा. परवा आमच्या गावचं पाटील त्यांच्या इनोवात बायका पोरं घेऊन फिरायला गेलं. पाटलाच्या बायका पुढं पार रुबाबात बसली होती आणि मागं पाटलाची पोरं आणि म्हातारी बी होती. आणि त्याच्या मागच्या सीटवर सामान ठेवून पाटील भलतीच शायनिंग गावातनं मारत चालला होता. मी म्हटलं जाऊ दे, त्याच्याकडे एकट्याकडेच हायवे इनोव्हा, आम्ही बी घेऊ की काय, बरोबर ना. आता मंडळी, आता इनोव्हा घ्यायची तर ठरली, पण तिची मजबूती, मायलेज, रुबाब, कोणतं मॉडेल चांगलं, असं सगळंच बघायला लागते. आणि म्हणून आपण हा विषय घेऊन आलोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायच लागतोय. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आता इनोव्हाची माहिती आपल्याला घ्यायचीच आहे, पण त्याआधी इनोव्हाच्या आधी आपल्याला टोयोटाच्याच क्वालिसबद्दल बोलावं लागणार आहे. कारण क्वालिस आणि इनोव्हाचं एक असं काही व्यावसायिक कनेक्शन आहे की ज्याने इनोव्हा आज जगात टॉपला आहे. तर टोयोटा ह्या कंपनीची क्वालिस ही गाडी तेव्हा टॉपला होती, तेव्हा त्या गाडीची मंडळी भरपूर चलती. आता मात्र त्यानंतर इंडोनेशिया मार्केटमध्ये टोयोटाने तेव्हा एक गाडी लॉन्च केली होती आणि इंडोनेशियात ती गाडी प्रचंड चालली होती. कारण मंडळी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये क्वालिस तर गाजली होती, मात्र इनोव्हाने अगदी इंडोनेशियात चांगला जम बसवला होता. आणि टोयोटाला वाटलं की इनोव्हा जगभर चांगली चालू शकते आणि त्यांनी थेट क्वालिस बंद करून मंडळी भारतासह जगभर इनोव्हा सादर केली. आणि बघता बघता इनोव्हा जगभरातील रस्त्यांवर खच्चून धावू लागली. आता याचं कारण म्हणजे क्वालिसमध्ये भलेही मजबूती आणि कितीतरी चांगल्या गोष्टी असल्या तरी नवीन इनोव्हा ही क्वालिसपेक्षा अधिक मजबूत तसेच नवीन सुविधांसह प्रीमियममध्ये होती. आणि ही गाडी प्रत्येक देशात त्या त्या देशातील गरजेनुसार वापरली गेलेली आहे. आता जसं की भारतात पहिल्यांदा इनोव्हा आली, त्यानंतर सर्वप्रथम तर सेवन सीटर प्रकारात तर अशी ही प्रीमियम गाडी येणं हेच भारतीयांसाठी मोठी गोष्ट होती. कारण नवीन डिझाईन, आतील सुविधा, मोठी गाडी आणि टोयोटाची मजबूती यामुळे इनोव्हा कमी वेळात भारतीय रस्त्यांवर धावू लागली. आता यातच या गाडीला क्रॅश टेस्टमध्ये पाच स्टार रेटिंग मिळालं असल्यानं ग्राहक या गाडीवर अगदी तुटून पडतात. आता मंडळी, भारतात जेव्हा ही गाडी पहिल्यांदा लॉन्च झाली तेव्हा दोन हजार पाच साली तिची किंमत होती सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये. इतक्या चांगल्या किमतीत प्रीमियम गाडी मिळते म्हणून इनोव्हाकडं सगळ्यांचं लक्ष गेलं आणि सुरू झाला भारताच्या रस्त्यावर इनोव्हाचा प्रवास. आता जशी स्कॉर्पिओ कशी डॉन गाडी वाटते का नाही, पण इनोव्हा तशी नाही बरं का, ती प्रोफेशनल पण तितकीच गँगस्टर गाडी वाटते बरं का. मंडळी, जशी इनोव्हा आली तशी ती गाडी फक्त फॅमिलीपुरतीच मर्यादित नाही राहिली, ती कॉर्पोरेट कंपन्या सुद्धा पोहोचली, अगदी एअरपोर्टला पोहोचली, हॉटेल्समध्ये पोहोचली. कारण अशी प्रीमियम गाडी ही असणं सर्वांनाच वाटलं होतं आणि कमर्शियली सुद्धा ही गाडी भारतात लोक भरपूर वापरू लागले होते. दोन हजार सहा ते दोन हजार नऊच्या काळामध्ये इनोव्हाचे दीड लाख युनिट विकले गेले, तेव्हा इनोव्हा सगळ्यात जास्त विकली गेलेली गाडी बनली होती. मंडळी, इनोव्हात ए सी किंवा नवं इंटेरियर किंवा बाकी सुविधा ह्या चांगल्या होत्याच, मात्र ही गाडी आजही चालण्याचं कारण एकच की इतक्या सुविधा असूनही या गाडीची मजबूती, वजन आणि क्रॅश टेस्टमध्ये पाच स्टार असणं. आता मंडळी, ही गाडी आता अर्थातच महाग आहे, मात्र एकदा ही गाडी जर घेतली तर माणूस पुन्हा दुसरी गाडी घेत नाही. याचं कारण आज ही इनोव्हाचे फर्स्ट व्हर्जन वापरणारे लोक आजही कितीतरी आहेत. आज सुद्धा तेव्हाच्या इनोव्हा ह्या चांगल्या चालत आहेत. अगदी तो थोडाफार खर्च वगळता जुन्या इनोव्हा आवाज असो किंवा परफॉर्मन्स यात अजिबात मागे नाही आहेत. कारण टोयोटा आणि किर्लोस्कर बंधूंनी मिळून केलेलं इंजिन, किर्लोस्करांमुळेच टोयोटा कंपनी भारतात पाय रोवू शकली आणि इनोव्हा सुद्धा बरं का. मात्र इनोव्हाला पाहून भारतातल्या टाटा महिंद्रा कंपन्यांनी मात्र ठरवलं की इनोव्हाला आता फाईटच द्यायची. आधीच मार्केटमध्ये असलेली scorpio आणि टाटाची सफारी व सुमो या स्पर्धेत आल्या, मात्र परदेशातील सिस्टीम व मजबूती या दोन गोष्टींमुळे टोयोटा इनोव्हा आज तिच्या नंतरच्या अनेक स्पर्धा करणाऱ्या गाड्यांना मागे टाकत अगदी दिमाखात रस्त्यांवरून धावत आहे. अगदी आजच्या घडीला Ertiga, Tata Safari, X V seven hundred ह्या गाड्या इनोव्हाला बिल्ड क्वालिटी, इंटेरियर, परफॉर्मन्स तसेच रेटिंगमध्ये ओव्हरटेक करायचा प्रयत्न करतात. मात्र इनोव्हा काय ह्या कुणालाच ऐकना. बाकी या गाड्यांनी किती टॉपचे व्हर्जन आणले तरी इनोव्हा मात्र आपला दबदबा टिकवून आहे. आता यातच टोयोटानं इनोव्हात एक प्रयोग केला जो जगभरातला पहिला प्रयोग होता. फ्लेक्स फ्युएल innova hycross या मॉडेलमध्ये टोयोटाने तर थेट जगातली पहिली इथेनॉलवर चालणारी गाडी आणली आणि एकच चर्चा झाली. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का हो की इनोव्हाचे सुद्धा सी एन जी मॉडेल होते. ते दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या दरम्यान त्यांनी इनोव्हाचे हे सी एन जी मॉडेल आणले होते. मात्र आज डिझेल, पेट्रोल व इलेक्ट्रिकमध्ये ही गाडी लोकांना पर्याय म्हणून उपलब्ध आहे आणि सध्या चालणारी इनोव्हा क्रिस्टा तर सगळा मार्केट जाम करते. अगदी एकीकडे भारतीय रस्त्यांची एकूण अवस्था पाहता भारतात गाड्या ह्या दणकट लागतात, मात्र इनोव्हा जेव्हा आली तेव्हा लोकांना वाटलं की भारतीय रस्त्यांवर ही कशी चालेल. मात्र इनोव्हाने भारतातील सर्वच रस्त्यांवर प्रवास करून दाखवलं की रोड कसेही असोत, स्पर्धेत कोणीही असो, नाहीतर कसलीही ताकदीची गाडी असो, इनोव्हा व्यावसायिक, सरकारी अधिकारी, खाजगी अधिकारी नाहीतर शेतकरी यांच्या दारात इनोव्हा आज हमखास आहेच आहे. अगदी दोन हजार सहा ते आतापर्यंत एक कोटीच्या वर इनोव्हा ह्या भारतात विकल्या गेल्यात. आणि म्हणून सांगतो की इनोव्हा म्हणजे चार चाकीची थेट वाघीण आहे. तिचा दरारा आणि डौल दोन्ही गावकऱ्यांचं मन जिंकतो. बाकी गाड्या येतात जातात हो, पण इनोव्हा वर्षानुवर्ष टिकते. जशी आपल्या आजीने दिलेली चुलीवरची पितळी कढई, तशीच इनोव्हा टिकाऊ, विश्वसनीय आणि मनाला भिडणारी. बाकी मंडळी, या सगळ्यावर तुमचं मत काय आहे? व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा आणि विशेष भारीला अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.